मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या 1 सप्टेंबर 2025च्या भागामध्ये मी संदीप तुमचं सर्वांचं माझ्या या मराठी सिरियल मंत्रा चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो आणि आजच्या भागाला सुरुवात करतो. तर आजच्या भागाच्या सुरुवातीला आपल्याला दिसतं की अस्मिता ठरल्याप्रमाणे सायलीला टोमणे मारत असते, मात्र सायली सगळं सहन करत असते. यावेळेस मात्र कल्पना न राहून अस्मिताला सक्त ताकीद देते की आज आपल्या घरी पूजा आहे, त्यामुळे मला कुठल्याही प्रकारचा तमाशा घरामध्ये नको आहे, त्यामुळे तू कोणाला काही बोलायचं नाही, शांत राहा. मग प्रताप आणि अर्जुन गणपती आणायला घराबाहेर पडतात आणि त्यानंतर कल्पना प्रतिमाला विचारते की रविराज भाऊजी आणि सुमन कधी येणार आहेत. आणि आपला सीन शिफ्ट होताना दिसतो रविराजच्या घरी. इथे रविराजसुद्धा सुमनला तेच म्हणत असतो की तुमचं अवल असेल तर आपण निघूया, आपल्याला सुभेदारांकडे पूजा करायला जायचं आहे. मात्र तिथे नागराज नसल्यामुळे रविराज तिला विचारतो की तुझा नवरा नागराज कुठे आहे. मग तेवढा तिथे नागराज येतो आणि नागराज सांगतो की तुम्ही पुहा पुढे, माझी एक अर्जंट मीटिंग आहे, मला ते मीटिंगला जायचं आहे. मात्र सुमनला इथे त्याच्यावर संशय येतो की हा नक्कीच महिपतला भेटायला जाणार, म्हणून ती नागराजा म्हणते की आज सणासुदीला कोण मीटिंग ठेवतं. मात्र नागराज तिला थातून मातरून कारण देत तिथून दोघांनाही पाठवून देतो आणि स्वतः मात्र महिपतला भेटायला निघून जातो. मग ज्यावेळेस रविराज आणि सुमन सुभेदारांकडे पोहोचतात त्यावेळेस कल्पना विचारते सुमनला की तुझा नवरा नागराज कुठे आहे. मात्र सुमनच्या चेहऱ्यावर जी धाकधूक चालू असते ती प्रतिमा बघते आणि तिला खून करून विचारते नक्की काय चाललंय. मात्र सुमन हसून सगळं उत्तर टाळून देते. मग कल्पना अश्विनला म्हणते की अर्जुन आणि तुझे बाबा अजूनही आले नाहीत, त्यांना फोन कर. मात्र अश्विन तिला काही रिस्पॉन्स देत नाही. तेवढ्यात आपल्याला दिसतं की अर्जुन आणि प्रताप दारावर येतात आणि गणपती बाप्पा मोरया असं आरोळी ठोकत तर सगळ्यांना सांगतात की आम्ही गणपती आणलाय. मग सारी छानपैकी त्याची पूजा वगैरे करते आणि दोघांना घरात बोलवते. आणि गणपती ठरवल्यानंतर मात्र अस्मिता पुन्हा प्लॅनप्रमाणे सारीला टोमणे मारायला लागते. ती म्हणते, आई म्हणजे मामा, आता आपल्या घरात गणपतीची पूजा कोण करणार? मागच्या वर्षी रविराज काका, प्रतिमा आत्या आणि तन्वीने पूजा केली होती. मात्र इथे रविराज हे विसरत नाही सांगायला की मागच्या वर्षी तरी तन्वी कुठे होती, तिथे ढाराढूर झोपली होती. मग प्रताप म्हणतो त्यावेळेस तुमच्यासोबत सायलीने पूजा केली होती, यावेळेस पण आपण तसंच करूया. मात्र अस्मिता म्हणते की सायली आपल्या घरातली कोणी नाही आणि तिने जर पूजा केली तर मला ते बिलकुल आवडणार नाही. मग मात्र कल्पना ते प्रचंड चिडते, सायलीचा हात धरते आणि घरभर तिला फिरवते आणि एका ठिकाणी तिला म्हणते, तू ना आपल्या घरावर कुठलं संकट आलं तर नागिन होतेस किंवा वाघीण होतेस, मात्र तुला किती त्रास झाला, कुणी त्रास दिला तर तू काहीही बोलत नाहीस. मी गेले काही दिवस बघते की तुझे सासरे, तुझी नणंद तुला वाटेल तसं बोलतात, वाटेल तसं वागताय, मात्र तू त्यांना काहीही बोलत नाही, सगळं सहन करतेस.
किती दिवस तरी हे सहन करणार? काहीतरी बोल ना की तुम्ही मोठे आहात तरी तर तुमचं चुकतंय, तुम्ही असं वागायला नको आहे. मग मला सांग ना तू की आई तुमच्यासोबत हे नाही, तुम्ही मला असं बोलू नका, तुम्हाला ते आवडत नाही, मला ते आवडत नाही, पण तू काहीही बोलत नाही. मित्रांनो, तरी पण सायली काही न बोलता उभी असते. मग कल्पना असेल न राहून म्हणते की यावेळेस आपल्या घराची गणपतीची पूजा तूच करशील, माझी सून म्हणून नाही तर माझी मुलगी म्हणून. मग सायली एकदम रडत रडत तिला म्हणते की मला माहीत होतं कधी ना कधी तुम्ही मला मुलगी म्हणून ॲक्सेप्ट करतालच. मग कल्पना तिला म्हणते पण अशी दुरून माझ्याशी बोलणार का, एकदा माझी मिठीत ये. मग दोघेही गळ्या भेट घेत रडायला लागतात. मग इथे मात्र अर्जुन सकट सगळे, फक्त अश्विन सोडून सगळे जाम खुश होतात. आणि दुसरीकडे मात्र नागराज अर्जुन मीटिंगच्या नावाखाली महिपतला भेटायला गेला असतो. इथे महिपत त्याला म्हणत असतो की तुम्ही थोडक्यात वाचलात नागराज सेठ, नाहीतर त्या तुमच्या वहिनीला नकली गोळ्या देण्याच्या भानगडीत तुम्ही अडकला असताना तर आपला खूप महागात पडलं असतं. बरं झालं त्या प्रियावर शेकलं ते. पण आता मला हा डाऊट आहे की ते अर्जुनच्या पण लक्षात आलं आहे, अर्जुनने ते माग काढत त्या ॲक्सिडेंटपर्यंत यायला नको म्हणजे पुरेसं झालं आपल्याला. मात्र इथे नागराज म्हणतो त्या अर्जुनपेक्षा मला ना माझ्या बायकोची फार भीती वाटते, मला असं वाटतं की तिने आपल्या दोघांना बोलताना बघितलं आहे. महिपत म्हणतो कसं काय, तो तर ती बोलली नाही, मात्र तिने एकदम अचानक तुझा विषय काढला होता आणि तुझा विषय तेव्हाच काढला असेल तिने जेव्हा तिने आपल्याला बघितलं असेल. मला फुल टू डाऊट आहे तिच्यावर की तिने आपल्या दोघांना बोलताना बघितलं आहे. मग महिपत नागराजा म्हणतो असं जर झालं असेल ना तर तुम्ही स्वतःची काळजी घ्या, कारण सगळ्यात डेंजर तुमची बायको आहे, आज ना उद्या ते तुमच्याशी डेंजर होऊ शकते, त्यामुळे तिच्यापासून सावध राहा, असा एक मोलाचा सल्ला महिपत नागराजला देतो. आणि मित्रांनो, इथे आजचा हा धमाकेदार भाग संपतोय. येणाऱ्या भागात आपल्याला दिसतंय की अर्जुन, चैतन्य आणि कुसुमताई आश्रमात सायलीचं गाठोडं शोधायचा प्रयत्न करताय, पण तिथे ना प्रियाचं ना सायलीचं गाठोडं असतंय. ते आपल्याला माहिती आहे कुठे आहे म्हणून ते. पण त्या अर्जुनला प्रश्न पडला की हे दोन्ही गाठोडे गायब कुठे चाललेत. बघूया पुढच्या भागात काय होत होते. पण त्याकरता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला आजचा भाग आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. तुम्हाला काय आवडलं काय नाही आवडलं ते कमेंटद्वारे जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.